नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या प्रहारकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. मनोज जरांगे यांच्या आझाद मैदानावरील आंदोलनाला मुंबई पोलिसांची एक दिवसाची परवानगी, अटी शर्तींसह दिली परवानगी, तर सार्वजनिक सुट्ट्यांच्या दिवशी आंदोलन करता येणार नाही. आंदोलन करता येईल पण गणेश भक्तांची गैरसोय होणार नाही याची जरांगेंनी काळजी घ्यावी, उपमुख्यमंत्री शिंदेंचं आवाहन. उद्धव ठाकरेंनी सहकुटुंब राज ठाकरेंच्या निवासस्थानी घेतलं बाप्पाचं दर्शन. ठाकरेंच्या शिवसेनेकडून भेटीचा व्हिडिओ समोर. बाप्पा महाराजा तुमची सदैव कृपादृष्टी आम्हावर राहो, व्हिडिओवर कॅप्शन. उद्धव ठाकरेनंतर मुख्यमंत्री फडणवीसांनीही राज ठाकरेंच्या घरी जाऊन घेतलं बाप्पाचं दर्शन. श्री गणेशानं सुबुद्धी दिल्यानं दोन्ही भाऊ एकत्र आले, ते एकत्रितच राहावे, ठाकरे बंधूंच्या भेटीवर फडणवीसांचं मार्मिक भाष्य. मुंबईत गणेशोत्सवाची धूम. lalbaugcha raja, चिंचपोकळीचा चिंतामणी, गणेश गल्लीचा राजा GSB. गणपतीच्या दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी. तासन तास रांगेत उभं राहून भाविक बाप्पा चरणी नतमस्तक. विरार इमारत दुर्घटनेत आतापर्यंत 15 जणांचा मृत्यू. सर्व मृतांची ओळख पटली. मृतांमध्ये 1 वर्षाच्या चिमुकलीचाही समावेश. गडचिरोली जिल्ह्यात चकमक, 4 जहाल माओवादी नक्षलवादी ठार, मोठा शस्त्रसाठा जप्त, चकमक अद्याप सुरू. जम्मू काश्मीरमधील गुरेज सेक्टरमध्ये चकमक, 2 दहशतवादी ठार. आज 1.5 दिवसांच्या बाप्पांचं होणार विसर्जन. मुंबईसह राज्यात अनेक ठिकाणी कृत्रिम तलावांची व्यवस्था. महाराष्ट्रातील 4 शिक्षकांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार जाहीर. पुरस्कार वितरण 5 सप्टेंबर रोजी होणार.